आणि नेहमीच फलटणच्या हॉकीमध्ये फार मोठं सहकार्य असतं. धनश्री मॅडम अत्यंत धडाडीच्या कोच, की ज्यांच्या बरेच वर्ष सर्व संघ राष्ट्रीय स्तरावर आणि अनेक खेळाडू त्यांचे इंजिनियर, डॉक्टर अशा आमच्या धनश्री क्षीरसागर मॅडम, त्यांच्यावर शीतल खटके राष्ट्रीय खेळाडू, आमचे जिल्हा क्रीडा
सेम साईड सेम.
माणदेश श्रीनाथमध्ये सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. आज आपण महाराष्ट्र राज्यातील राज्यस्तरीय शालेय क्रीडा हॉकी क्रीडा स्पर्धा 2025 आणि 26 या निमित्ताने शिवाजीराजे संकुल क्रीडा फलटण या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी हॉकीची स्पर्धा आयोजित आहे. आपण जाणून घेऊया हॉकीचे मेन आपल्या राज्याचे
जिल्हा क्रीडा
जिल्हाधिकारी, जिल्हा क्रीडा अधिकारी
नितीन तारळकर
यांच्याशी आपण संपर्क करूया.
तुम्ही टाकलं, नाव घेतलं का?
सर, मला सांगा तुमचा परिचय आणि आज या ठिकाणी जिल्हास्तरीय क्रीडा भरवली आहे, या ठिकाणी किती संघ आले आणि या संघाचं महत्त्व.
मी नितीन तारळकर, जिल्हा क्रीडा अधिकारी, सातारा. आज या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचे क्रीडा व युवक सेवा संचालनालय अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व फलटण एज्युकेशन सोसायटीचे फलटण हायस्कूल व ज्युनियर कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी श्रीमंत शिवाजीराजे क्रीडा संकुल फलटण येथे 17 वर्षाखालील मुले व मुली यांच्या राज्यस्तरीय स्पर्धेचं आपण या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. सदरचे आयोजन हे 12 तारखेपासून या ठिकाणी केले आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्यातील नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, लातूर, मुंबई, नाशिक, पुणे आणि कोल्हापूर या 8 विभागातील प्रत्येक विभागाचा मुलांचा एक संघ की ज्यामध्ये 18 खेळाडू असतात आणि मुलींचा एक संघ, त्यामध्ये 18 खेळाडू असतात. तसेच एक संघ व्यवस्थापक प्रत्येक ह्याचा आणि एक संघ प्रशिक्षक असतो. असे सर्व मिळून महाराष्ट्रातून 288 मुलं मुली या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर या स्पर्धा आता 4 दिवस चालू आहेत आणि प्रत्येक विभागातून सिलेक्शनसाठी 5 मुले व 5 मुली असे 80 खेळाडू या ठिकाणी आलेले आहेत. 3 दिवस 4 दिवस या स्पर्धा असून यामध्ये कुटाळे सर, धुमाळ सर, तसेच या ठिकाणी असोसिएशन वगैरे यांचं पूर्ण, तसेच शाळा यांचं पूर्ण सहकार्य असून सर्व राज्यातील मुलं आनंदित आहेत. त्यांची निवास, भोजन, राहण्याची व्यवस्था अतिशय संयोजकामार्फत उत्कृष्ट रीतीने केलेली आहे.
आता हे जी व्यवस्था आहे ते तुमच्या शाळेच्या मार्फत करतात का शासकीय आपलं राज्य जिल्हास्तरीय प्रशासन बघतं?
हां, ही शासनामार्फत ही सर्व व्यवस्था केली जाते आणि याला सहाय्य संस्थेचं या येथील आहे.
आपले या ठिकाणी असणारे राजेंची संस्था आहे, या संस्थेचं आहे.
हां,
आणि यामध्ये महाराष्ट्रातून जे खेळाडू येतात त्यांचं संरक्षण कशा पद्धतीनं असतं?
त्यांची सर्व व्यवस्था या ठिकाणी केली जाते आणि या ठिकाणी सर्व पंच वगैरे निपक्षपातीप्रमाणे केलेले असतात आणि शासनामार्फत एक्सपर्ट तज्ज्ञ समिती, निवड समिती नेमली जाते.
हं. हां.
त्या निवड समितीमार्फत महाराष्ट्र राज्याचा मुलांचा आणि मुलींचा संघ या ठिकाणी डिक्लेअर होतो आणि तो संघ शासनामार्फत नॅशनल लेवलला तो खेळतो.
आज या ठिकाणी फायनलच्या यामध्ये कशा पद्धतीनं किती नंबर काढले जातात?
फायनलमध्ये मुलांच्या मधून 3 नंबर काढले जातात, प्रथम, द्वितीय, तृतीय.
हां.
त्याचप्रमाणे मुलींनाही प्रथम, द्वितीय, तृतीय हे 3 नंबर काढले जातात. त्या सर्व सहभागी संघांना तसेच प्रावीण्यप्राप्त संघांना प्रमाणपत्र दिली जातात. तसेच प्रावीण्यप्राप्त जे संघ आहेत त्यांना चषक देऊन त्यांचा यथोचित गौरव केला जातो.
या ठिकाणी अशा पद्धतीनं प्रत्येक वर्षाला हा शालेय क्रीडा 17 वर्षीय मुला-मुलींचा खेळ हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये आयोजित असतो. महाराष्ट्रामधून वेगवेगळ्या जिल्ह्यात असतो का फक्त ह्या ठिकाणी असतो?
आता ही जी स्पर्धा आहे ती राज्यात एकाच ठिकाणी होते, एकाच ठिकाणी होते.
एकाच ठिकाणी.
त्याचं यजमानपद आपण सातारा जिल्ह्याला आणि फलटण तालुक्याला घेतलेलं आहे.
प्रत्येक वर्षी ह्या ठिकाणी होती का?
नाही, दरवर्षी या ठिकाणी होत नाही. कधी आता ह्या ठिकाणी झालं, दुसऱ्या वर्षी पुणे असते, मुंबई असते, इतर जिल्हे बी आयोजन करीत असतात.
म्हणजे यावर्षी 25 आणि 26चा मान फलटण या मिळालेला आहे.
आपल्या फलटणला मिळालेला आहे. Yes yes sir,
तर धन्यवाद सर, तुम्ही हॉकीच्या संदर्भात दिलेली माहिती आणि मुलांच्या या ठिकाणी आलेल्या आनंद उत्सवाला एक माणदेश श्रीनाथमधून तुम्हाला शुभेच्छा आणि पुढील कार्याला अनेक शुभेच्छा.
धन्यवाद.